Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याच्या कारभाराची चौकशी करा, अन्यथा अमरण उपोषण. सामाजिक कार्यकर्ते तथा वनमित्र बंडूभाऊ राठोड यांचा निवेदनाद्वारे इशारा. वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांनी ते रुजू झाल्यापासून आजपर्यंत शेततळे, रोपवाटिका, रोप लावणे, रोहयो व विविध कामांमध्ये भ्रष्टाचार केला आहे. वझरा शेफ येथील रोपे न लावता फेकून देणे, सीमा पिलर उभारणे यांसह इतर कामात प्रचंड भ्रष्टाचार केल्याने सामाजिक कार्यकर्ते तथा वनमित्र बंडूभाऊ राठोड यांनी संबंधितांना निवेदन देऊन भ्रष्ट कारभाराची चौकशी न झाल्यास दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी पासून अमरण उपोषणास बसण्याचा इशारा तहसीलदार अभिजित जगताप यांच्यासह वन विभागाच्या वरिष्ठांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. त्यांनी निवेदनात नमूद केले की मी व माझ्या सहकाऱ्यांनी व वन विभागाच्या वरिष्ठांना वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांच्या चार वर्षातील कारभाराचा भ्रष्टाचार निदर्शनास आणून दिला. सप्टेंबरपर्यंत रोपं न लावणे व वर्तमानपत्रात बातम्या येताच रोपे जंगलात नेऊन लावण्याचा आटापिटा करणे ही शासनाची फसवणूक व शासकीय निधीचा अपहार आहे. जुलैऐवजी सप्टेंबरमध्ये हा प्रश्न उचलल्याने झाडे लावण्याचा केविलवाणा भ्रष्टाचारी अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केलाय, परंतु खड्डे न करता झाडे लावल्याचा देखावा केला. एकही झाड त्या माळरानावर जगले नाही, जगणारही नाही. आजपर्यंत आपण सदर प्रकरणी कोणतीही कार्यवाही केली नाही. म्हणून या मागण्यांसाठी जर तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत कार्यवाही झाली नाही तर मी दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी बुधवारला आपल्या तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषणास बसणार आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वाळून गेले आहेत. सागाचे झाडं म्हणजे चंदनाच्या झाडापेक्षा बी किंमत कमी नसते आणि वन विभागाला सागाच्या झाडाची रक्षण करण्यासाठी म्हणून पगार देतात आणि कामे पण काढत काढतात. आणि अशा एवढ्या मोठ्या खर्चामध्ये जर वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांनी जर अलगर्जीपणा करत असेल, हे अलगर्जीपणा वरिष्ठाचा अभय आहे की पुढाऱ्याचा आहे, ते घटनास्थळी चौकशी करून. आज रोजी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस प्लांटेशन लावत असताना मी स्वतः जाय मोक्यावर जाऊन मशीनने काम करत आहे आणि खड्डे न करता झाडे लावण्यात आली आणि ते झाडे संपूर्ण वाळून गेली आहे. सदर प्लांटेशनचं उच्चस्तरीय चौकशी करून दोषी अधिकारी रोहित जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करा, अन्यथा अमर उपोषण करण्यात येईल. सदर असेच रोहित जाधव यांच्या कार्यकाळामध्ये तीन वर्षापासून रोहित जाधव यांनी कामे करीत आहे. फक्त देखावा करणे, फोटो काढणे आणि बिले काढणे, बाकी त्यानं फक्त गार्डन असेल, बिल्डिंगचं काम असेल, क्वार्टरचं काम असेल, या कामातच त्याने व्यस्त आहे. बाकी राऊंडमध्ये काय चालू आहे, कसे आहे, काय नाही, याला काही सोक्ष मोक्ष बघत नसताना फक्त आदेश खालच्या कर्मचाऱ्याला देतात आणि खालचे कर्मचारी वरिष्ठाचा आदेश मानून ते बिचारे धावपळ जंगलानं रानामाळानं फिरतात. आणि अशा अधिकाऱ्यांवर कोणाचा अभय आहे, अधिकाऱ्याचा की पुढाऱ्याचा?
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.